Hey family, welcome to the new vlog. हा व्लॉग आहे, व्लॉग तर नाही आहे तसं, पण यामध्ये मी खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्हाला जसं मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल, मी आता जॉईन केलेली आहे रियांश अमृत ज्यूस. ही रियांश एक मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ज्यामध्ये तुम्हीसुद्धा घरी बसून पैसे कमवू शकता, तुम्हीसुद्धा घरी बसून काम करू शकता. याच्यामध्ये काम करायचा मला का इतका इच्छा झाला की याच्यामध्ये कोणी बॉस नाही आहे, कोणी नऊ ते नऊची, आठ ते आठची ड्युटी नाही याच्यामध्ये. आपल्याला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा आपण याच्यामध्ये काम करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा, तुम्हाला असं वाटत असेल ना की हा काहीच नाही आहे, तर सर्वात आधी तुम्ही याला यूज करा, कारण जोपर्यंत आपण स्वतः त्याचा अनुभव घेणार नाही आपल्याला कळणार नाही की खरंच ही गोष्ट काय आहे म्हणून. त्यामुळे सर्वात आधी तुम्ही याला यूज करा. रियांश अमृत ज्यूस तुम्ही स्वतः यूज करा, कारण आमच्या घरामध्ये आम्ही स्वतः यूज केलेला आहे. आता गावाकडे पण माझ्या घरच्यांना सगळ्यांना दिले, माझे मम्मी पप्पा, बहीण, बहिणीचे मिस्टर, बहिणीची सासू, त्यानंतर सगळे बहिणी, माझी भाऊजाई जे आता नवीन लग्न झालेले ते माझे भाऊजाई, भाऊ सगळेजण घेत आहे. मी, माझे मिस्टर, सगळ्या सगळ्यांनी घेतलेला. म्हणजे इतका अमेझिंग रिझल्ट्स आहे ना इतका याचा की म्हणजे मला वाटतं दिवस दिवस कमी पडून जाईल याच्याबद्दल सांगायला, इतका भारी आहे. मी इतका बोलते पण तुम्हाला विश्वास होत नाही ना, गुगलवरती करून घ्या. हो, आम्ही काही छोटी मोठी कंपनी नाही आहे की चार जण पाच जण आले आणि मिळाले आणि ते बनवतात. नाही नाही, तुम्ही गुगलवरती चेक करा, तुम्ही यूट्यूबवरती चेक करा. एक पर्टिक्युलर पर्सन नाही आहे याच्यामध्ये. समजा जसं की एखादा पोलिओ आहे तर पोलिओचं जसं फक्त अमिताभ बच्चन याचे ब्रँड अँबॅसेडर आहे, इतर कोणी सांगत नाही. पण हां, पोलिओ गरजेचा आहे आपल्याला माहिती आहे. जितका पोलिओ गरजेचा आहे ना त्यापेक्षा जास्त आपल्याला रियांश अमृत ज्यूस गरजेचा आहे. कारण याच्यामध्ये बघा फॉर्टी टू बेचाळीस प्रकारचे वनस्पती आणि फळांचा याच्यामध्ये अर्क आहे. आणि प्रत्येक फळ वेगळ्या वेगळ्या सिस्टमवरती, प्रत्येक जडीबुटी वेगवेगळ्या बॉडी सिस्टमवरती काम करत असते. काही किडनीशी रिलेटेड असतात इन्फेक्शन, त्याला दूर करत असतो. काही आपल्या हार्टशी रिलेटेड असतात, त्याच्या दूर करत असतो समस्या. त्यानंतर त्याच्या जे ब्लॉकेज आहे ते काहींना <clears throat> काही वनस्पती, म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य किडनीवरती, लिव्हरवरती, आपल्या डायजेशन सिस्टमवरती वेगवेगळ्याच्या प्रकारचे वनस्पती आणि जे फ्रूट आहे त्यांचा वापर, त्यांचा उपयोग ते काम करत असतात वेगळे वेगळे प्रकारचे बॉडी सिस्टमवरती. त्यामुळे हा एक कंप्लीट वन मॅन आर्मी आहे, कारण की पूर्ण सगळे वेगळे वेगळ्या प्रकारचे औषधी मिळून आपल्या पूर्ण बॉडीवरती याचं काम होत असतो. आणि हे एक वन आर्मी वन मॅन आर्मीसारखा हा काम करत असतो. मला हा प्रोडक्ट जेव्हा मी यूज केले, इतका अमेझिंग रिझल्ट्स आहे याचा, ओ my God. म्हणजे तुम्ही बाहेर दवाखान्यामध्ये कितीही पैसे घाला, कितीही पैसे घाला, पण तुम्ही एकदा तरी हा वापर करा. कितीही पैसे घाला त्याचा रिझल्ट भेटत नाही. डॉक्टर लुटायला बसतेत अक्षरशः. आणि तो मला माहिती आहे, कारण माझ्या घरामध्ये स्वतः मी दवाखाना फेस केलेला आहे. बघा, दवाखान्यामध्ये आपण भरपूर पैसे टाकत असतो, पण जेव्हा असे काहीतरी आलेलं आहे म्हणून असं वाटत असेल की मग आपल्याला त्याच्यावर ट्रस्ट होत नाही. मला एक सांगा, माझ्यासोबत ना भरपूर काही इन्सिडेंट झालेले, कुकर उडालेले दोन तीन वेळा माहिती आहे का. एकदा तर खूप मोठा इन्सिडेंट झाला होता माझ्यासोबत, मी ते व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की कुकरचं कसं ब्लास्ट झाला होता आणि पूर्ण माझी पूर्ण बॉडी, स्पेशली माझा चेहरा, माझ्या हातावरती सगळे त्याचे डाग झालेले होते. म्हणजे इतका मला त्रास होत होता, उडाला अक्षरशः त्याच्यामधलं जे वरण किंवा भात होतो पूर्ण अंगावरती पडून गेला. म्हणजे हा इन्सिडेंट झाला म्हणजे त्याच्यानंतर का मी कुकर वापरत नाही का? एखादा व्यक्ती जर गाडी टू व्हीलरवर किंवा फोर व्हीलरमध्ये त्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणजे त्याचे पूर्ण खानदान किंवा तो स्वतः नेक्स्ट टाईमला गाडी वापरत नाही का? नाही ना, वापरतो ना. आपण अशा गोष्टी आहे ज्या आपण इग्नोर करू शकत नाही त्याला. मग अशा गोष्टीला तुम्ही का इग्नोर करता नाही? काही जणांचं काय मत असतं, नाही याच्या आधी मी भरपूर पाहिलेलं आहे, मी भरपूर चार वेळा पाच वेळा किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स त्यांनी यूज केले असतील, पण गरजेचं नाही ना की त्याचा रिझल्ट चांगला नाही तर याचा पण रिझल्ट चांगला नाही आहे. तर तुम्ही जसं गाडी चालवणं हे चालवणं सोडत नाही, हां, तशाच प्रकारे तुम्ही हे यूज करायला का बरं सोडताय? तुम्हाला असं का वाटतं की याला याला पण तुम्ही यूज करा? जसं तुम्ही आता मला कुकर यूज करावंच लागणार आहे, कारण ती गरज आहे, काळाची गरज आहे ती कुकर यूज करणं. गाडी चालवणं ही काळाची गरज आहे, तर रियांश अमृत ज्यूससुद्धा ही काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारचा आजार असेल, कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन तुम्हाला करायचं असेल तर त्याआधी एकदा नक्की संपर्क करा. आणि याचे मी बोलते तुम्हाला ओपन चॅलेंज करते मी पेशंटला आम आमच्या की हा छोटा मोठा काही कंपनी आहे, आपण काहीतरी लपून छुपून तुम्हाला देतो अशातली बाब नाही आहे. जा गुगलवरती, जा यूट्यूबवरती सर्च करा याचे रिझल्ट्स काय आहे, लोकांना किती त्याचा फायदा झालेला आहे. बिफोर आणि आफ्टरचे दोन्हीचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जाणार आहे गुगलवरती आणि यूट्यूबवरती. नक्की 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 तुम्ही त्याला बघून घ्या आणि याला ट्राय करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये सगळे काही आजार जे असतील ना, बघा मनुष्याचं कसं असतं की आपलं जे काही जवानी असते आपण पैसा गोळा करण्यामध्ये त्याला बिझी घालत असतो, कारण की आपल्याला पैशाची गरज असते आणि आपण आपल्या स्वतःकडे केअर करत नाही. पण हां, तोच जे असं म्हातारपण असं आपल्याला असं वाटतं की अरे आपले लाईफ टाईम जे काही आपण पैसे कमवलेलं आहे ना एकदम म्हणजे टाईम मेहनत करून, तर ते पैसे आपण आता त्याला एन्जॉय करता येईल. तर त्यावेळेला आपल्याला आजार धरून गेलेले असतात आणि त्यावेळेला असं म्हणतो आपण दातही नाही आणि चणेही नाही. म्हणजे जवानी पैशामध्ये जाती आणि म्हातारपण पण पैशामध्ये जातो. जवानी पैसा कमवण्यामध्ये जाती आणि म्हातारपण पैसा घालण्यामध्ये, डॉक्टराचे चकऱ्या मारण्यामध्ये आपलं जात असतं. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल, बघा दवाखाना आणि कोर्ट कचेरी या कोणाच्याही आयुष्यामध्ये असायला नाही पाहिजे, कारण की इतका भयंकर असतो. ज्यांनी दवाखाना केलेला आहे ना त्यांना विचारा. बघा, तुम्हाला असं वाटत असेल कोणी येणार नाही तुमच्यासोबत, हा अक्षरशः तुम्हाला एकटे बसावा लागणार आहे दवाखान्यामध्ये. डॉक्टर बोलत राहणार की तुमचा लाईफ पार्टनर, तुमचा मुलगा, तुमची मुलगी, तुमचा नवरा नवरी, एक्स वाय झेड जे पर्सन असतील तुमचे नातेवाईक, तुमचे जवळचे, ते राहणार नाही, त्यांची आम्ही गॅरंटी देणार नाही. डॉक्टर बोलत राहणार आणि तुम्ही रडत राहणार. त्यावेळेला आपण काहीच करू शकणार नाही, कारण की ही वेळ माझ्यावरती आलेली आहे आणि कोणीच येणार नाही. तुम्हाला एकटे बसावं लागणार आहे I C यूमध्ये, तुम्हाला एकटे रडत बसावं लागणार आहे, तुम्हाला सपोर्ट करायला सुद्धा कोणी येणार नाही की बाई नाही आम्ही बसू हिच्यासोबत म्हणून. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी स्वतः सहन केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला सांगत असते की प्लीज एकदा वापरून बघा. याच्यामध्ये काय नाही असं बोलत नाही मी तुम्हाला, ह्या का करोडोचा लाखोचा नाही आहे हा व्यवहार. प्रोडक्ट तुम्ही पैसे द्या, आम्ही तुम्हाला प्रोडक्ट देत असतो. याच्यामध्ये काय डाऊट्स आहे मला तेच कळत नाही. आता काही जणांकडे पैसे पण आहे आणि आजार पण आहे, पण घ्यायचं नाही कारण त्यांना विश्वास नाही. तर मला एवढं सांगा की, आणि हा कलियुग आहे त्याबाबत काहीच डाऊट नाही आहे. रियांश अमृत ज्यूस हा ज्यूस नाही आहे, हा पूर्ण अमृताचं काम करत असतो. तुम्ही गुगलवरती जा, यूट्यूबवरती जा, मग मला सांगा. एकदम अमृत आजच्या काळाची गरज आहे, हा अमृतच आहे ॲक्च्युअलमध्ये. ज्यांनी वापरलेला आहे ते स्वतः बोलत आहे की हा अमृत आहे, कारण त्यांचे इतके मोठे मोठे आजार कमी झालेले आहे. टी बी असो, कॅन्सर असो, low B P, high B P, sugar, thyroid, hernia, P C O D, P C O S, त्यानंतर संधिवाताचा त्रास ज्याला आपण म्हणतो जॉईंट पेन, त्यानंतर हर्निया आहे, मूळव्याध, पाईल्स आहे, थायरॉइड आहे, टॉन्सिल आहे, अर्ध डोकं दुखतं दुखतं, पॅरालिसिस आहे, इम्युनिटी कमी आहे, वीकनेस आहे, पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी, पोटदुखी, हेअरफॉल होत आहे, भूक लागत नाही आहे, वजन वाढत नाही आहे, वजन कमी होत नाही आहे, ओ my God, रक्तच तयार होत नाही. म्हणजे इतके असंख्य आजारावर, पूर्ण साडेसहाशे आजारावर हा काम करत असतो. इतका पॉवरफुल वन मॅन आर्मीचा हा प्रोडक्ट आहे. तर एकदा नक्की वापरून बघा, कारण आता आपण कितीही सांगितलं ना तर कोणाला काहीच फरक पडणार नाही, कारण आपली मेंटॅलिटी इंडियनची अशी असते की जेव्हा आपल्याला तहान लागते ना तेव्हा आपण ते खोंदायला चालू करत असतो. मला आता रिग्रेट वाटतं यार, जेव्हा माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते ना त्यावेळेला हा अमृत ज्यूस मला भेटला नाही, नाहीतर मी तेव्हाच त्यांना दिले असते. आणि इतकी नौबत नव्हती आलेली की माझ्या मिस्टरांना एक महिनाभर I C यूमध्ये ॲडमिट करायचं. दवाखाना खूप बेकार असतो, लिटरली खूप खूप बेकार असतो. पैसा जातो, शरीर जातो, नातेवाईक जातात. अक्षरशः ते काळ असं असतो ना की समोरच्यांना वाटतं की अरे फोन पण करायला लोक विचार करतात, कारण त्यांना असं वाटतं अरे फोन केला ना तर ह्या कुठे पैसे मागतो का काय. इतकी टोटली कंडिशन बेकार असते ना, त्यामुळे मी कळकळीनं सांगत असते याच्यामध्ये काहीच मोठा व्यवहार नाही आहे. तुम्ही पैसे देता, आम्ही तुम्हाला प्रोडक्ट देत असतो आणि यानंतर तुमचा हेल्थ चांगलं होत असतो. तुम्ही स्वतः एक जण वापरून बघा, नंतर तुम्ही मला म्हणणार आहे की खरंच तुम्ही काय दिलं मला, इतका थँकफुल होतात लोकं.
आधी नाही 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 म्हणतात, नाही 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 म्हणतात, कारण याला पथ्य असतात. पथ्य काय आहे? ड्रिंक सोडायची आहे, अल्कोहोल नाही घ्यायचं आहे, चहा बंद करायचं, साखर किंवा साखरचे जे पदार्थ आहे ते कंप्लीट बंद करायचं असतं, चहापत्ती बंद करायची, चहा चहापत्ती बंद करायची, साखर बंद करायचं, नॉनव्हेज बंद करायचं. आणि हा फक्त तीन महिन्याचा कोर्स आहे. जोपर्यंत कोर्स असतो ना तोपर्यंतच आपल्याला हा पथ्य पाळायचं असतं, त्याच्यानंतर आपल्याला काहीच पथ्य पाळायची गरज नाही आहे. Back to your normal life. तुम्हाला परत बकेट भरून ओतून तुम्हाला चहा प्यायचं आहे तुम्ही प्या, बकेट भरून तुम्हाला अल्कोहोल प्यायचं आहे प्या, आणि पातेलं भरून मोठं तुम्हाला नॉनव्हेज खायचं आहे खा. पण हां, जसं गाडीला सर्व्हिसिंगची गरज आहे ना तसं आपल्या बॉडीलासुद्धा बॉडी सर्व्हिसिंगची गरज आहे. आपण एक पाच लाखाची दहा लाखाची गाडी असते तर त्याची इतकी काळजी करतो आपण, त्याच्यासाठी सर्व्हिसिंग करत असतो. त्याची सर्व्हिसिंग किती असते? आपली तर करोडोची प्रॉपर्टी आहे, तुम्ही व्हॅल्युएशन करा तुमच्या शरीराची. बघा आता तुम्हाला या गोष्टी कळणार नाही, कारण अजून तुम्ही I C यूमध्ये नाही गेले ना त्याच्यामुळे, किंवा तुमच्या जवळचं कोणी I C यूमध्ये गेलं नाही ना, म्हणून तुम्हाला याची किंमत कळणार नाही. जेव्हा तुम्हाला त्या वेळ येईल ना, ती वेळ येईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की मी काय बोलत होते तो एकदम खरं होतं. आणि त्यावेळेला तुम्ही मला नक्कीच फोन करा. देर आहे दुरुस्त आहे, कोणताही वेळ असू द्या, काहीही असू द्या, तुम्हाला वाटतंय की मला हा आजार आहे ते आजार आहे, तर नक्की नक्की या नंबरवरती कॉल करा आणि ऑर्डर करा आणि वापरून पहा. विदिन वन मंथ, एका महिन्यातच तुम्हाला याचे हळूहळू रिझल्ट्स, पंधरा महिन्यात म्हणजे पंधरा दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येणार आहे, पण एका महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येणार आहे. एकदा नक्की नक्की वापरून करा, वापर करा याचा, कारण की आरोग्य आहे तर सगळ्या गोष्टी आहे. तुमच्याकडे जर आरोग्यच नाही आहे आणि सगळं काय आहे, करोडोची प्रॉपर्टी आहे, बंगला आहे, फोर व्हीलर आहेत, नोकर चाकर सगळं काही आहे, पण आज बी बंगल्यामध्ये सगळं आहे त्यांच्याकडे, पण त्यांच्याकडे आरोग्य नाही आहे. काय करू शकणार तुम्ही? तुमचं आरोग्य जर चांगलं नसेल ना तर तुमचे चांगल्या आवडीचे पदार्थ, आवडीची गाडी, आवडीचे कपडे, दागिने सगळे भेटले तरी तुम्ही त्याला घालणार नाही. एक नॉर्मल पोटदुखीचा त्रास कर विचार करा, तुमचं खूप पोट दुखतंय, खूप तुम्ही तळमळत आहे किंवा खूप दात दुखतंय तुम्हाला, कारण दातदुखी पण हा खूप डेंजरस असतो. दात दुखते, पोट दुखते, पण सगळं काही आहे, तुम्ही ना कपडे घालणार आहे, ना जेवणार आहे, ना एन्जॉय करणार आहे. तर इतका महत्त्व आहे आपल्या आरोग्याचा. आणि तेच तुमचं आरोग्य जर चांगलं असेल ना तर तुम्ही झोपडीमध्ये सुद्धा खुश राहणार आहे. त्यामुळे आरोग्य सर्वात मोठी संपदा आहे, याला जपून वापरा तुम्ही. आणि अमृत ज्यूस नक्की एकदा वापरून करा. मी तर याची फॅन झालेली, इतका चांगला प्रोडक्ट आहे ना, म्हणजे खूप खूप अमेझिंग याचे रिझल्ट्स आहेत. ज्यांना ज्यांना मी दिलेले त्यांना खूप छान रिझल्ट्स आलेले आहेत. ते फोन करून मला सांगत असतात की नाही मला खूप छान रिझल्ट आलेले आहे. आणि हा एक ग्राम अभियान आहे, लोकांची सेवा आहे. बघा स्वतःसाठी तर आपण सगळेजण जगत असतो, पण लोकांसाठी जगा. आणि हां, ज्यांना कोणाला काम करायचं इच्छा असेल, घरी बसून काम करू शकता तुम्ही, याला कुठे जायची गरज नाही.
घरी बसून तुमचे जितके बी कॉन्टॅक्ट लिस्ट असतील त्यांना फोन करा, त्यांना याचं महत्त्व सांगा. ही आजच्या काळाची गरज आहे. आणि परत मी सांगू इच्छिते, आपले गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की दोन हजार सव्वीस ते तीस हा खूप डेंजरस काळ आहे. जे स्वामी सेवेकरी असतील त्यांना माहिती असेल गुरुमाऊलींनी आपल्याला किती सेवा दिलेली आहे. पाच तारखेला, पाच जानेवारीला आपल्याला उज्जैनला जायचं आहे. चार तारखेला मंगळची पूजा आहे. उज्जैन महाकाल जे आहेत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, जेणेकरून दोन हजार सव्वीसमध्ये जे काळ आपल्यावरती फिरत आहे ना त्याच्यापासून आपल्याला मुक्ती भेटायला पाहिजे. आणि तो मुक्ती तुम्ही पूजा पण करा आणि तुमचा आरोग्यावरतीही तुम्ही कामं करा, तर नक्कीच नक्कीच दोन हजार सव्वीस आणि सव्वीस ते तीसपर्यंत जो काही काळ फिरत आहे ना त्याच्यापासून तुमची नक्कीच सुटका होणार आहे, तुम्हाला काहीच होणार नाही. कारण इम्युनिटी चांगली असायला पाहिजे आपली. तर आता माऊलीवर तर आम्हाला पक्का भरोसा आहे, म्हणून मी अध्यात्मही करत असते आणि हे सुद्धा करत असते, म्हणजे हे सुद्धा आम्ही घेतलेलं आहे. आणि परत आम्ही अजून एकदा परत याचा कोर्स चालू करणार नाही, का इतका फ्रेश इतका छान वाटत असतो ना, तर मी आता याचा परत कोर्स चालू करणार आहे. तर तुम्ही पण नक्की करा. इतका सांगत असते मी, एकदा तरी तुमच्या घरातला जर पाच जण मेंबर असतील तर एक मेंबरने तरी त्याचा यूज करा, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येणार आहे की किती भारी रिझल्ट आहे याचा. जितके पण आजार असतील ना, उलट संधी संधिवात आहे, आता जसं थंडी खूप आहे तर ज्यांचं वय झालेलं आहे किंवा नाही झालेलं आहे त्यांनासुद्धा पाय दुखत असतात, कंबर दुखते, पाठ दुखते, डोकं दुखत असतं, सारखं सारखं एलर्जीचा काही प्रॉब्लेम होत असतो, तर सगळ्यावरती वन मॅन आर्मीचा काम करतो. तुम्हाला सांगते मी, पूर्ण दिवस निघून जाईल याचा जर गुणगान करायला गेले तर. आणि तुम्हाला काय वाटत असेल तर याच्यामध्ये जे पण इन्ग्रेडियंट्स आहे, जसं फळ आहेत, दुर्मिळ वनस्पती आहे, यांचं गुगलवर सर्च करा तुम्ही, एक एक वनस्पती टाकून त्याचं सर्च करा. एक एक वनस्पती इतका चांगल्या प्रकारे काम करत असते ना, अमेझिंग अमेझिंग याचा रिझल्ट आहे. कारण याच्यामध्ये सोनं आहे, सोनं म्हणजे अमृतच आहे. आणि लोक म्हणतात की याची प्राइस जास्त आहे, प्राइस जास्त नाही आहे. बघा, साडे अठराशे याची एम आर पी आहे. तुम्ही जर एक सिंगल बॉटल यूज करणार आहे तर तो पंधराशेला दिला जातो. आणि हा आमच्या मनाने नाही देत, हा सिस्टम सांगत असतो, कंपनी सांगत असते. कंपनी आपल्याला पंधराशेच्या खाली जर दिली तर आमची I D block करून टाकणार आहे. त्यामुळे सिंगल बॉटल जर तुम्ही घेतलं तर पंधराशेला जात असतो. आणि तेच तुम्ही तीन महिन्याचा कोर्स, म्हणजे एका महिन्यामध्ये दोन बॉटल लागत असतात आपल्याला, तीन महिन्याचा कोर्ससाठी तुम्ही जर सहा बॉटल घेतलं तर त्याच्यासाठी तुम्हाला अकराशेला एक बॉटल हा जाणार आहे. आणि कुठे कुरिअर करायचं असेल, all over India courier facility आपल्याकडे आहे, तर कुठे कुरिअर करायचं असेल तर कुरिअर चार्जेस पण लागत असतात. आणि तुम्ही म्हणणार की फक्त अमृत ज्यूस का, तर नाही, सहा अमृत ज्यूसची बॉटल लागत असतं तीन महिन्यासाठी, सहा अमृत ज्यूसची बॉटल, त्यानंतर एक अल्कलाईन ड्रॉप असतो आपल्याकडे, तो ड्रॉप. आणि प्रत्येकाचं जसं आजार आहे त्याच्यानुसार आपण त्यांना जर टॅबलेट्सची गरज आहे तर देत असतो, गरज नसेल तर टॅबलेट्स देत नाही. जसं स्त्रियांचे प्रत्येक आजार जे काही स्त्रियांचे आजार असतील, पिरियड्सचे, P C O D, P C O S, संतती होत नाही आहे, प्रेग्नेन्सी राहत नाही आहे त्यांना किंवा राहते पण निघून जात असते, ब्रेस्ट कॅन्सर असो, कोणत्याही प्रकारचा बॉडीमध्ये कॅन्सर असो, मुल महिलांना किंवा पॅरालिसिस झालेला असेल किंवा त्यांचे जे काही पिरियड्समधले प्रॉब्लेम असतील, सगळ्यासाठी जे आहे हे लेडी लाईफ केअर हा वरदान आहे. तर त्यांच्यासाठी आपण हा देत असतो. पण अमृत ज्यूस आणि अल्कलाईन ड्रॉप हा प्रत्येकासाठी कंपल्सरी आहे. आणि जर गरज भासली त्यांना काही असे असतील आजार ज्यांना टॅबलेट्स देणं गरजेचं आहे, टॅबलेट्स म्हणजे याच्यामध्ये पॉवर बूस्टर आहे, पॉवर बूस्टर प्लस आहे, लेडी लाईफ केअर आहे, ऑर्थोजी आहे, डायबोजी आहे, वजन कमी करणं, वाढवणे या सगळ्यांसाठी वेगळे वेगळ्या आजारावरती वेगळे वेगळे टॅबलेट्स असतात. काही आजारावरती टॅबलेट्स नसतात, फक्त रियांश अमृत ज्यूस आणि अल्कलाईन ड्रॉप असतो. काहीवरती आपल्याला टॅबलेट्स द्यावा लागतो, तो डिपेंड करतो आजारावरती. त्यामुळे हा प्रत्येकजण वापरू शकतो. आता रियांश अमृत ज्यूस असं आहे की एक सहा महिन्याच्या बाळापासून ते अनलिमिटेड वयापर्यंतच्या व्यक्तीला आपण रियांश अमृत ज्यूस देत असतो. आणि लेडी लाईफ केअर जेव्हा मुलीं अबोव फिफ्टीन किंवा अबोव एटीनच्या मुलींना आपण हे देत असतो. तर लगेच तुम्ही ऑर्डर करा, अमेझिंग ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि हा कंपनीचे प्लॅन्स नेहमी चेंज होत असतात, याची डिमांड मार्केटमध्ये खूप वाढली आहे कारण रिझल्ट्स अमेझिंग आहे, त्यामुळे कधीही याची प्राईस हाईक होऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.